नमस्कार, Gharoghari Matichya Chuliमध्ये आज आपण पाहणार आहोत सुमित्रा जानकीचं कौतुक करत असते. तू आहे म्हणून या घराला घर पण आहे, तू या घराचा आधार आहेस आणि तू आहे म्हणून मला कसलंच टेन्शन नाही. तू नव्हती तेव्हा माझा जीव खूप घाबरायचा, मी तुला हाका मारायची, तुम्ही मला ओ देत नसायचे. ते क्षण आठवले की मला फार वाईट वाटतं, मी किती अविश्वास तुमच्यावरती दाखवला, मला माफ कर, पण तू खरंच या घराचा आधार आहे. त्यावेळेला ती म्हणते, झालं गेलं आई, आपण विसरून जाऊ. आता खरी काळजी तर शर्वरीची आहे. शर्वरीच्या मनावर काय वाटत असेल, तिला बाळ व्हावं, तीही आई व्हावी असं तिचंही स्वप्न असेलच ना. म्हणून मी आणि ऋषिकेशने ठरवलेलं आहे की त्यांना एका मोठ्या डॉक्टरकडे घेऊन जायचं. सारंग आपला बायकोच्या काळजीने वेडा झालेला, तो चाललाय त्याच्या बायकोला भेटायला. तिथे गेल्यानंतर ते माणसं त्याला आत जाऊन देत नसतात, ते त्याला थांबवत असतात. तो सगळ्यांसमोर दया मागत असतो की मला माझ्या बायकोला भेटू द्या. सयाजी काका तिथे येतात, फार चिडतात, तुला भेटू देणार नाही, तुझ्यामुळे माझ्या मुलीची काय अवस्था झाली, बिचारी कालपासून बोलत नाही, जेवली नाही आणि तुम्ही तिला हाकलवून दिलं तेव्हा तू कुठे होता रे नामर्दा, तू माझ्या मुलीला थांबवायचं ना, सगळ्यांसमोर तर बोलायला हवं होतं, इथे येऊन माझ्या मुलीला गपचूप काय भेटतोय, अजिबात भेटू देणार नाही. आणि तो जात नाही पाहून लगेच त्याला घाबरवण्यासाठी त्याच्यावर बंदूक त्यांनी उगारल्यावरती ऐश्वर्या तिथे येते. तिच्या डॅडाला हातातनं बंदूक घेऊन म्हणते, माझ्या नवऱ्यावर तुम्ही बंदूक उगारलीच कशी? सयाजी काका म्हणतात, ऐश्वर्यासाठी मी तुला आत्ता सोडतोय, पण बुटक्या तुला मी पुढे सोडणार नाही, माझ्या मुलीला जर काही झालं तर बघ, अशी धमकी देऊन ते आत जातात. ऐश्वर्या मग त्यांच्याशी बोलायला थांबते. इकडे सुमित्रा जानकीला म्हणते, तू आहे म्हटल्यावर मला काही काळजी नाही, ना घराची ना कोणाची आणि शर्वरीची पण नाही. तुम्ही आहात म्हणून खरंच खूप आधार आहे आणि इथून पुढे पुन्हा असं कधी होणार नाही, तुमच्याशिवाय आम्ही जगूच शकणार नाही. त्यावेळी ती म्हणते, तुम्हीही आमचा खूप मोठा आधार आहात, तुम्ही असं काही बोलू नका, माफी तर अजिबात मागू नका आई. सारंग कुठे आहे विचारल्यावर सकाळपासून दिसलेच नाही, कितीतरी वेळा फोन केला ते फोनही उचलत नाही, त्याची काळजी घ्यायला हवी असं दोघींमध्ये बोलणं सुरू होतं. सारंग मात्र पोचला आहे त्याच्या बायकोकडे. बायकोचा बैल अशी त्याला उपाधी दिली आहे, त्याप्रमाणे तो त्याच्या बायकोकडे गेलाच. तो तिला म्हणू लागतो की तू माझा किती मोठा विश्वासघात केला, माझ्याशी खोटं का बोलली, माझ्या नानांना जिन्यावरनं तू ढकललं आणि तू मला कबूल झाली नाही. इतके दिवस तू सांगशील तसं वागत राहिलो मी, तू सांगशील ते करत राहिलो आणि तू काय केलं, माझा विश्वासघात. त्यावरती मग ती काही बोलत नाही. सारंग बोलत असतो, ती सगळं काही मुकाटपणे ऐकून घेत असते. त्यावेळेला ती सांगते, मी नानांना ढकललेलं नाही, माझ्यावर विश्वास ठेव, पण माझे नाना माझ्याशी खोटं बोलणार नाही, सारंगचं म्हणणं असतं. त्यावेळेला ती तिच्या बरोबर आयडियाने तिला त्याला पटवून सांगते, मी हे सगळं तुझ्यासाठी केलं, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. तुला त्या घरात बैलासारखा मान, शेतीत आणि मातीत तुला राब राब राबवलं ती जानकी आणि तो ऋषिकेश त्या ऑफिसमध्ये बसून छान एसीची हवा घेणार आणि माझा नवरा बैल बनून त्या मातीमध्ये झुतणार, ते मला मान्य नव्हतं. तुला बाहेर काढण्यासाठी मी हे सगळं केलं, तुला मान मिळावा, तुला सन्मान मिळावा, तूही हुशार आहे हे अख्ख्या जगाला दाखवावं म्हणून मी हे सगळं केलं. तुला त्या घरातनं मान सन्मान मिळावा म्हणून मी काही चुकीचं केलं का?
माझं चुकलं का? चुकलं जर असेल तर ही घे बंदूक आणि या बंदुकीच्या टोकावर मला धर आणि मार माझ्या डोक्यात ही गोळी. असं म्हणत ती, मी खरंच तुझ्या नानांना ढकललेलं नाही, माझ्यावर विश्वास ठेव. ती जानकी ऋषिकेश खोटं बोलताय ह्या गोष्टीवरती तू विश्वास ठेव आणि जर मी खोटं बोलत असेल तर तुम्हाला आत्ताच्या आत्ता गोळी झाडून मारून टाक. असं छान प्रकारे ती त्याला बोलून समजवून घोळात घेऊन सांगते आणि त्याचा तिथेच बांध फुटतो. माझी बायको खरंच असं करू शकणार नाही ह्या गोष्टीची जाणीव त्याला होऊ लागते. तो असं वाटायला लागतो त्याला की खरंच मी चुकतोय, ऐश्वर्या किती बरोबर आहे, मी जे पाहिलं ते खोटं होतं, मी जे ऐकलं ते खोटं होतं. आजी जसं सांगते नसं नाण्याला दुसरी बाजू असते, म्हणजेच ऐश्वर्या खरं बोलते आणि घरातले सगळे खोटारडे. आता त्याच्याच हातून त्या बंदुकीने ती ऋषिकेश आणि जानकीवरती निशाणा धरणार आणि त्याला कळणारही नाही. तो तिथेच खचून जातो, घाबरून जातो, त्याचा हातपायातलं त्राण निघून जातो. इकडे घरात सगळेजण आनंदीमय वातावरणात सगळे जेवण करत असतात. थोड्याच वेळात तिथे सारंग येतो. सारंग सगळ्यांकडे बघतो, कोणालाही माझी काही पडलेली नाही, सगळेजण आपापल्या आनंदात जेवण करताय आणि कुणाला माझी आठवणही आलेली नाही असं म्हणत तो स्वतःच्या मनालाच दोष देतो आणि त्याच्या रूममध्ये मग तो जायला निघतो. इकडे मात्र सयाजीराव ऐश्वर्यावरती चिडलेले असतात. त्या बुटक्याला का भेटलीस, काय कारण, त्याच्याशी आता तुझा काही संबंध नाही असं ते बोलतात. तेव्हा ती म्हणते, नाही बाबा, आता तर खरा खेळ सुरू होणार, त्याच्याच खांद्यावर बंदूक ठेवून मी त्या जानकी आणि ऋषिकेशचा खेळ संपवणार, त्या घराचा नाश मी करणार, पुन्हा त्या घरात जाणार. इकडे ऋषिकेशला काळजी असते ती म्हणजे जानकीची. आज जरी तुला ह्या घरात येऊन आनंद वाटत असला तर या घरातले लोक पुन्हा एकदा तुझ्यावरती असा अविश्वास दाखवू शकतील, त्यामुळे तू एवढे विश्वासात राहू नको. पण ती भोळी भाबडी माई ती म्हणते, असं नाही होऊ शकत, ते सगळेजण माझी माणसं आहे, माझ्यावर कोणी अविश्वास दाखवणार नाही, तुम्ही उगाचच काळजी करताय. इकडे अवंतिका सारंगला जेवायला बोलवायला जाते. सारंग दार उघडा म्हणून हाक मारते, पण सारंग भाऊजी काही दार उघडायला तयार नाही. ऋषिकेशला जानकी समजत असते. त्याच वेळेला अवंतिका घाईघाईने येते आणि सांगते, सारंग भाऊजी दरवाजा उघडत नाही, चला पटकन काहीतरी करा. मग सगळेजण घाबरतात, त्या दिशेने धावू लागतात. मग ऋषिकेशही दरवाजा वाजवत असतो, सारंग दार उघड उघड, पण काही उघडलं जात नाही. सगळेजण तिथे जमा होतात. सौमित्रा म्हणते, दार उघडत नाही तर दार तोडा रे, बघा काय चाललंय आतमध्ये. मग दोघे भाऊ मिळून दरवाजा तोडतात. आतमध्ये पाहतात तर हा पठ्ठ्या विष पिऊन पडलेला बेशुद्ध. त्याला उठवण्याचा सगळे प्रयत्न करतात, कोणालाही तो प्रतिसाद देत नसतो. मग त्याला घेऊन सगळेजण हॉस्पिटलला जातात. घरी मात्र सौमित्राला चक्कर येते, ती चक्कर येऊन पडते. जानकी तिची काळजी घेत असते आणि तिला चहा बनवायला गेलेली असताना अवंतिका म्हणते, आता काय करायचं वहिनी? ती म्हणते, मी जाते हॉस्पिटलमध्ये, पण मला एक गोष्ट खटकत आहे. इतका वेळ सारंग भाऊजी कुठे होते? आपण पूजा चाललीपासून ते गायब होते, तर आत्ता चुकवले, पूर्ण दिवस ते कुठे होते? काय झाले एवढ्या वेळामध्ये ज्यामुळे त्यांना असं विष प्यावं लागलं? मी जाते बघायला. तितक्यात नट ढिल्ला झाला आहे आणि स्क्रूड्रायव्हर कुठे म्हणून वहिनींना हाक मारून अवंतिका विचारते. तेव्हा तिला आठवतं, स्क्रूड्रायव्हर तो तर मी सारंग भाऊजींच्या रूममध्ये पाहिला.
मग तिच्या डोक्यात आणखी एक नवीन युक्ती येते, ती त्या दिशेने धावू लागते. अवंतिकाला मात्र काही कळत नाही काय झालं, ह्या का एवढ्या घाईघाईने सारंगच्या रूममध्ये चाललाय. पोलीस तिकडे हॉस्पिटलमध्ये येतात आणि जाब विचारतात ते वकील साहेबांना आणि ऋषिकेशला. दरवेळेला तुमच्याच घरात अशा घटना घडतात, पोलिसांना दुसरं काही कामच नाही, तुमच्याच घरातल्या घटनांवरती काम करत राहायचं का आम्ही, काय चाललं आहे तुमच्या घरामध्ये, असा ते जाब विचारतात. त्यावेळेला ऐश्वर्यानेच हे सगळं केलेलं असावं ऋषिकेशचं ठाम मत असतं. तीच आपल्या घरावर नवे नवे आता संकटं पाठवणार, तिचाच याच्यामध्ये हात असणार. ती मात्र सारंगला भेटायला आलेली आहे. दोघांचा प्लॅन आता सगळ्यांसमोर येणार का आणि जानकी त्याचा शोध लावणार का? आणि जानकीने शोध लावलाही. इकडे जानकीचं म्हणणं असतं की हे स्क्रू ढिल्ले केलेले होते, वाकलेला पण नाही, तोडल्यानंतर तो वाकायला हवा ना, म्हणजे सारंगने मुद्दाम ते खोलून ठेवलेलं होतं आणि अडकवून ठेवलं होतं, म्हणजे सगळ्यांना वाटावं की त्याने मरण्यासाठी आत्महत्येसाठी नाटक केलेलं आहे. आणि त्याची बाटली पाहिलं होती साधी ना तापाच्या औषधाची बाटली होती, म्हणजे सारंगने आपल्याला सगळ्यांना फसवलं, तो ऐश्वर्याशी मिळाला. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी पुन्हा भेटू.